नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण आहे चांदिवली विधानसभा मतदारसंघामध्ये आणि सकाळी 7 वाजल्यापासून जी जनता, मतदार राजा हा रोडवर उतरून मतदान, भव्य असं मतदान करत आहे आणि त्याच निमित्ताने आपल्यासोबत आपले Marathi Network News Channelचे मुख्य संपादक श्री hiralalkedar आहेत. ते पण या मतदानाला आले होते आणि त्यांनीही पाहू शकता की मतदान केलेलं आहे. तर आपण त्यांच्या एक प्रतिक्रिया घेऊ की त्यांचं काय म्हणणं आहे. आज विधानसभा निवडणूक महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि त्या संदर्भात आपण पण मतदान केलेलं आहे, तर काय सांगाल?
लोकशाहीचा जो मजबूत पाया म्हणता येईल त्याच्यामध्ये आपलं मतदान करणे हा आपला हक्क संविधानाने दिलेला आहे, परंतु ते आपलं आद्य कर्तव्य देखील आहे. आणि आपल्याला सरकार निवडताना खूप विचारपूर्वक सरकार निवडावं लागतं, कारण हा 5 वर्षातून एकदा आपल्याला ही संधी मिळते आणि आपण जर आपल्या विकास करणारं सरकार, सामान्य जनतेचा विचार करणारं सरकार, महाराष्ट्राला विकासातून पुढे नेणारं सरकार, देशात महाराष्ट्र राज्य क्रमांक 1चं बनवणारं सरकार, असं जर आपण सरकार निवडून दिलं तर आणि तरच आपल्या महाराष्ट्राचं विकास होऊ शकतो. आणि आपलं कर्तव्य आपण बजावताना ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवलीच पाहिजे. मतदान मी सर्वांना, मतदारांना, बंधू भगिनींना, आपल्या युवकांना ज्यांचं फर्स्ट टाईम वोटिंग आहे अशांना देखील मी जाहीर आवाहन करतो की त्यांनी नगरसेवकाचं इलेक्शन असेल, विधानसभेचं असेल, लोकसभेचं असेल, आता सध्या विधानसभेचं आहे, तर चुकू नका, विसरू नका. जे आपल्याकडे रोज कामं असतात, 365 दिवस हे आपले असतात. 365 दिवसापैकी हा एक दिवस येतो आणि तो एक दिवस आपण जर चुकवला तर राज्याच्या विकासात आपला हातभार किंवा योगदान लागेल, तुम्हाला त्याबद्दल एक खंत राहून जाईल, असं होऊ नये.
अच्छा, गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये जे जातीपातीचं राजकारण जे चालू आहे आणि भाषेचा जो उपयोग चालू आहे, गलिच्छ भाषा प्रचारामध्ये असो या याच्यामध्ये, तर त्या संदर्भात आपण काय सांगाल?
नाही नाही नाही, जातीपातीचा जे राजकारण आहे किंवा जातीपातीचा जो प्रचार केला जातो त्याला महाराष्ट्रातील जनता ही सुज्ञ आहे. तो कोणत्या जातीचा, धर्माचा आहे, पंथाचा आहे, हा विचार वोटिंग बूथवरती किंवा वोटिंग मशीनच्या ठिकाणी येत नाही. त्या ठिकाणी आपण आपलं वोट करतो, आपला हक्क बजावतो आणि आपल्याला कळतं, प्रत्येक मतदार राजा हा सुज्ञ असतो, त्याला कळत असतं की त्यांनी अशा गोष्टींना थारा द्यायचा का नाही द्यायचा. तर असं काही आता महाराष्ट्रामध्ये होणार नाही आणि सर्वसामान्य लोक हे त्यांच्या आवडीचा आणि त्यांचा विकास करणारा उमेदवार नक्कीच निवडून देतील.
थोडक्यात महाराष्ट्रातील जनतेला काय आपलं आव्हान असेल थोडक्यात?
नाही, मतदान करा, बस. तुम्ही मतदान करा, युवकांनी मतदान करा, महिलांनी मतदान करा. आणि जे आता मी पाहतोय काहींना व्हीलचेअरवर आणून मतदान, म्हणजे बघा, तर तुमच्या कॅमेरामॅनने जर तिथं दाखवलं तर ते बघा, ते मतदान करायलाच येत आहेत. कॅमेरामॅनला विनंती करू शकतो आपण की बघा, हे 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 याला म्हणतात, याला म्हणतात आपली सजगता आणि जागरूकता. की हे असं आहे की हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि हा अशाच प्रकारे भव्य दिव्य असा साजरा झाला पाहिजे. धन्यवाद.
हे होते मराठी नेटवर्कचे मुख्य संपादक. हा लोक उत्सव आहे आणि हा लोकांचा हक्क आहे आणि तो लोकांचा हक्क लोकांनी हा बजावलाच पाहिजे. तर आपण पाहू शकता की ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये काही अपंग जे मतदार राजा आहेत ते सुद्धा मतदान करण्यासाठी आलेले आहेत. खूप खूप धन्यवाद सर आमच्याबरोबर बोलल्याबद्दल. मी विजय केदार, मराठी नेटवर्क न्यूजसाठी कॅमेरामॅन राजू. ह्या विधानसभा निवडणुकीच्या मतदान करताना आपल्यासोबत जे फिल्म जगतातील सेलिब्रिटी आहेत, अभिनेते आहेत, राजेंद्र केदार हे सुद्धा आहेत. जाणून घेऊया त्यांचं बी मत काय. सर, आज आपण विधानसभा निवडणुकीला मतदान करण्यासाठी आला होता, तर काय सांगाल?
पहिले तर सर्व मतदारांना माझं अभिवादन आहे की मतदान हा आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो मतदानाचा हक्क आहे तो आपण बजावला पाहिजे. कारण की बाबासाहेबांचं जे मत होतं, एकमत, सर्वांनी एकमत आपण आलं पाहिजे. कारण की आपल्या समाजाला जो हक्क दिलेला आहे तो आज खूप मोलाचा आहे. आणि मी काय सांगणार, मराठी नेटवर्कनी आज मला इथे बोलवलं आणि माझी जी बाईट घेतली त्याच्याबद्दल माननीय हिरालालजी केदार आणि आपले उपसंपादक विजय केदार मी यांचा धन्यवाद आहे. आणि सर्वांना जे आपलं जे सरकार आहे ते चांगलं सरकार निवडून दिलं पाहिजे, स्थिर सरकार आलं पाहिजे आणि महाराष्ट्राचा विकास हा झाला पाहिजे. धन्यवाद.